देशातील फार्मा सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशन पुणे यांच्या वतीने पुण्यामध्ये आयोजित मेगा जॉब फेअरमध्ये नोंदणी केल्यांपैकी हजारो विद्यार्थ्यांना हातोहात रोजगार मिळाला आहे या जॉबफेअरसाठी तब्बल दोन हजार विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली होती मेगा जॉब फेअरला प्रमुख अतिथी म्हणून पीसीआय नवी दिल्लीचे मान्यता समितीचे सल्लागार डॉ नरेंद्र गोवेकर महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास व रोजगार पुणे विभागाच्या उपायुक्त अनुपमा पवार व तंत्रशिक्षण संचालनालय पुणे विभागीय कार्यालयांचे सहाय्यक संचालक मारुती जाधव उपस्थित या याप्रसंगी महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलचे अध्यक्ष अतुल अहिरे जेनेरिक आधारचे सीईओ अर्जुन देशपांडे सुरत्त एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया जेबी केमिकलचे संस्थापक श्रीधर जोशी अभिनव वरवंड ग्रामीण शिक्षण संस्थांचे संस्थापक डॉ विजयकुमार देवेकर एज्युकेशन सोसायटीचे विश्वस्त ध्रुव जगताप डॉ महेश बुरांडे डॉ एच एम कदम यांच्यासह मेगा जॉब फेअरचे चेअरमन प्राध्यापक पोपटराव जाधव वाईस चेअरमन डॉ व्ही एन जगताप सचिव डॉक्टर सचिन कोतवाल ऑर्गनायझिंग सेक्रेटरी प्राध्यापक प्रवीण जावळे कोशाध्यक्ष एन ए पाटील यांची उपस्थिती होती नमस्कार नॅशनल फार्मसी असोसिएशन मार्फत आज जो पुण्यात पहिल्यांदा डी फार्मसीच्या विद्यार्थ्यांसाठी हा रोजगार मेळावा आयोजित केलाय या सुप्त उपक्रमास महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभागाच्या वतीने पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा देते सर्वप्रथम या सेक्टरसाठी सेक्टर, सेक्टर स्पेसिफाय पहिल्यांदा अशा मेळाव्याचं आयो हे आयोजन केलं गेलं आहे हे खूप कौतुकास्पद आहे कारण या क्षेत्रामध्ये नोकऱ्या आहेत किंवा स्वयंरोजगार आहेत आणि त्याच्यासाठी किती कंपन्या आहेत हे सुद्धा बऱ्याच जणांना माहिती नसतं आणि त्याचा इनिशिएटिव्ह घेऊन या सेक्टरनी पुढं यालो यावं आणि मुलांना रोजगाराच्या संधी द्याव्या यासाठी मी खूप खूप शुभेच्छा माझ्या वतीने दिलेल्या आहेत मला एक सांगावं असं वाटतं की महाराष्ट्र शासनाला सुद्धा अशा पद्धतीच्या मेळाव्यांमध्ये पुढे कोलॅबरेट करून एकत्रितरित्या असे मेळावे घेण्यासाठी आमच्या सुद्धा इच्छा असेल तर पुढे भविष्यात आमचा असा प्रयत्न असेल की आम्ही एकत्ररित्या काम करू नमस्कार मी अर्जुन देशपांडे जनरिक आधारचा फाउंडर आज जनरिक आधार पूर्ण देशभरामध्ये आपण जे कार्य करतो की लोकांना कमी दरामध्ये हाय क्वालिटीचे मेडिसिन्स आज आपले तीन हजारहून जास्ती अधिकचे आउटलेट्स पूर्ण देशभरामध्ये आणि एव्हरी कर कॉर्नर ऑफ द कंट्रीमध्ये आज, आज आपण प्रेझेंट आहोत आणि लोकांना सिनियर सिटीजन्सला जे दहा दहा हजार रुपयांचे मेडिसिनचं बिल येत होतं ते कुठे ना कुठेतरी आपण दोन तीन हजारांवरती आणले आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे आज फार्मासिस्ट जनरिक आधारबरोबर बरोबर जुडत जात आज आठ हजारपेक्षा जास्ती मायक्रो ऑन्टरप्रेनरशिपची संधी आपण फार्मासिस्टला दिली आणि मला वाटते की ही आज फार्मासिस्ट नेक्स्ट लेव्हल वरती घेऊन जाण्याकरता आपण मला वाटतं दोन तीन वर्षापूर्वी दोन वर्षांपूर्वी सूर्य दत्तामध्ये इव्हेंट केलं आणि महारा पूर्ण देशातलं सगळ्यात मोठं इव्हेंट होतं फार्मासिस्ट करता आजपर्यंत कोणीच केलं नव्हतं मला वाटते की आज फार्मासिस्टच्या इंडस्ट्रीमध्ये चेंज येतोय आणि आपल्या फार्मासिस्ट नेक्स्ट लेवलला डॉक्टरचा दर्जा आपल्या फार्मासिस्टला मिळतोय त्याच्याकरता खरंच तुमचे आणि तुमच्या अख्ख्या टीमचे म्हणजे जगतापजी असतील जावेजी असतील सूर्य दत्ताचे चेअरमॅन असतील यांचे सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे ब्युरो फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया कार्यक्रम खरच खूप चांगला आलेला आहे आणि आता ज्या गरजेचं आहे हे जे नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशन पुण्याने जे केलेलं आहे ते पहिल्यांदाच झालेला असा मेगा वेलफेअर डिप्लोमासाठी केलेलं आहे हे खरंच म्हणजे कौतुकाच आहे त्या लोकांची जी मेहनत घेतलेली आहे प्रत्येक छोट्या ते छोट्या पार्टात एक महिन्यामध्ये यांनी अरेंज केले ते खरंच खूप चांगलं आहे कारण त्याच्यासाठी मुलांमध्ये जॉबचं जे कनेक्शन होतं ते पूर्णपणे करता येईल आणि त्याप्रमाणे कंपनीला आणि मुलांच्या मधला जो बी दिवा आहे तोही कमी करण्यात येईल तर खरंच खूप चांगलं काम करत आहे येणाऱ्या पुढे पुरचीमध्ये या सगळ्या गोष्टीसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा मी डॉक्टर वी एन जगताप नॅशनल फार्मसी असोसिएशनचा व्हाईस प्रेसिडेंट आहे आणि ही आपण सगळे पुणे रिजनमधले पन्नास कॉलेजेस एकत्र मिळून आम्ही हा संकल्पना केली आणि हा मेगा फ्लेअर घ्यायचं ठरवलं आणि त्यामध्ये आज आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि ग्रँड सक्सेस करून दाखवलेला आहे दोन हजारपेक्षा जास्त विद्यार्थी आज जॉईन झालेले आहेत त्यामध्ये हजारपेक्षा जास्त वॅकन्सी आहेत आणि ह्याच्या मागचा सगळ्या सक्सेस करण्याचा मागे स्पॉन्सर आणि मॅनेजमेंट माणसं आणि आपले पॅट्रॉन सगळे हे सगळे आपल्याला सपोर्ट केलेले आहेत आम्ही एक रुपयासुद्धा आमच्या असोसिएशनकडे नव्हता आणि शून्यातून आम्ही हे आमचा उद्देश एकच आहे की मुलावाला जास्तीत जास्त आपल्या फार्मसी डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना जॉब मिळावं आणि तसेच आम्ही चांगल्या रिप्युटेड कंपन्याला इन्व्हाइट केलेला आहे फॉर एक्झाम्पल आपले अर्जुन देशपांडे सर जनेरिक आधारशी त्यांच्याकडे दोनशेपेक्षा जास्त वॅकन्सी आहेत त्यांनी आज आम्हाला त्यांच्याकडून कंपनीकडून डायरेक्ट ऑर्डर विद्यार्थ्याला देणार आहे असं त्यांनी त्यांच्याकडून आम्हाला प्रॉमिस केलेली आहेत आणि आज विद्यार्थ्याला पुढे विद्यार्थ्याला अजून असेच त्यांच्या कोलॅबरेशनने जनेरेगा कादरच्या आणि अजून दुसऱ्या कंपनीच्या कोलॅबरेशनने आम्ही असे अनेक विद्यार्थ्यांसाठी फ्री ऑफ कॉस्ट आम्ही असेच जॉब केअर उपक्रम घेणार आहोत धन्यवाद